नमस्कार, आपल्या सरकारी योजना या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता कधीपासून मिळणार आहे, असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. तर अशातच आता मंत्री शिवेंद्र राजे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र याबाबत अद्याप कोणतीही निर्णय झालेला नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार की नाही याबाबत शंका उपस्थित केली जात आहे. मात्र आता मंत्री शिवेंद्र राजे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलं ते सविस्तर आपण जाणून घेऊया. एका कार्यक्रमात बोलताना मंत्री शिवेंद्र राजेंनी सांगितले, अनेक योजना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचल्या आहेत. या योजनांचा योग्य पद्धतीने लाभ घ्यायला हवा. लाडकी बहीण योजना सुरू आहे. या योजनेबाबत अनेक गैरसमज पसरवले जात आहेत. परंतु माझी सर्व बहिणींना विनंती आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. वाढीव हप्ता देण्याचा निर्णय योग्य वेळी घेण्यात येईल. जे काही एकवीसशे रुपये जाहीर केले ते योग्य वेळी आपल्याला देवेंद्र भाऊ देणार. आपला भाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालेला आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे देवेंद्र भाऊ योग्य वेळी निर्णय घेतील, तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण करतील. शिवेंद्र राजेंनी पुढे बोलताना म्हटले की राज्य सरकार आणि केंद्र सरकारने जनतेसाठी योजना तयार केल्या आहेत. मात्र अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ होत नाही. या योजनांची मा माहिती लोकांपर्यंत पोहोचत नाही. तसेच योजनांना लाभ कसा घ्यावा याबाबत लाभार्थ्यांना माहिती नसते. यासाठी सरकारी कार्यालयात जाऊन याची माहिती घ्यावी आणि योजनांचा लाभ घ्यावा, असंही शिवेंद्रराजे यांनी सांगितले आहे. तर पुढे बघू आपण की एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार. लाडक्या बहिणीने आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मात्र आतापर्यंत याची अधिकृत तारीख समोर आलेली नाही. मात्र एप्रिल महिन्यात अक्षय तृतीया असून या मुहूर्तावर एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र ठरवून योजनेतून नाव कमी करण्यात येत आहे. दर महिन्याला अपात्र महिलांच्या संख्येत वाढ होत आहे. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही आणि ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्यांना अक्षय तृतीया या दिवशी वितरित केला जाण्याची शक्यता आहे. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच बातम्या मिळत राहतील. धन्यवाद.